प्रियांनो, येशू ख्रिस्ताच्या नावाने आपणातील सर्वांना माझा शालोम. तुम्ही चांगले आहात ना? प्रियांनो, साहजिकपणे साधारणतः आज मनुष्य तो का परिश्रम घेत असतो सांगायचं तर चहूबाजूच्या समाजाकडे पाहून, त्यांची जीवनशैली पाहून, त्यांच्याकडे हे आहे, त्यांच्याकडे ते आहे, पण माझ्याकडे काही नाही, याच विचाराने आज मनुष्य बरेचसे परिश्रम घेण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु हे भूतल कायमस्वरूपी नाहीये. स्वर्ग हा सार्वकालिक आहे. या जगात तुम्ही काहीच घेऊन आलेले नाहीत. या जगामध्ये जी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही संघर्ष करत आहात, ज्या गोष्टीसाठी धाव घेत आहात, ज्या गोष्टीसाठी धडपड करत आहात, ज्यासाठी तुम्ही लढत आहात, ज्यासाठी स्पर्धा करत आहात, ज्यासाठी पाप करून तुम्ही ते मिळवत आहात, त्याचा उपभोग घेण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही. आणि उपभोग न घेताच त्यातून बरोबर काही नेणार नाही, एक दिवस मरून जाणार, मग काय उपयोग आहे सांगा. यामुळेच प्रियांनो, परमेश्वर सांगत आहे, जे आहे तेवढं पुरेसं आहे. काय पुरेसं आहे? आहे ते पुष्कळ आहे. नीतिमत्वाने कमवलेलं थोडंसं धन पुरेसं आहे. अधिक धन मिळविण्याचे विचार ठेवू नका, त्यातून कोणताही लाभ नाहीये. समजा तुम्हाला तहान लागली आहे आणि तुमच्यासमोर नदी आहे, तुम्ही किती पाणी पिणार सांगा? बोला, एक बकेट पिऊ शकणार का? नाही पिऊ शकणार. तुम्ही तेवढंच पाणी पिणार ज्याने तुमची तहान भागेल. एवढ्या मोठ्या पातेल्यामध्ये बिर्याणी आहे, पण तुम्ही किती खाणार सांगा? तुमचं जेवढं पोट आहे तितकंच तुम्ही खाणार. आता असं म्हणू नका, माझ्या पतीचं पोट तर फार मोठं आहे. एवढं मोठं पोट का झालेलं आहे माहीत आहे? तुम्ही रुचकर पकवान बनवू बनवू देतात आणि ते खाऊन खाऊन, हो की नाही? मी विचारत आहे, किती खाणार? वीतभर पोट असतं, त्यापेक्षा अधिक खाणार का? नाही खाणार. तुम्ही कितीही खाल्लं तर एक विताचं पोट आहे, त्यापेक्षा अधिक खाणार नाही. जर झोपले तर सहा फुटाच्या पलंगावर झोपणार, अधिक नाही. खूप पैसा आहे यामुळे तेथपासून येथपर्यंत मोठा पलंग बनवणार का? चान्स नाहीये ना. पैसा खूप आहे यामुळे भली मोठी अशी प्लेट घेऊन शंभर प्रकारचे पक्वानं घेऊन शंभर प्रकारच्या करीज ठेवून तुम्ही खाऊ शकाल? तुमच्याकडे खूप पैसा आहे यामुळे तेथपासून येथपर्यंत मोठी कार घेऊन जाणार, हे जमेल का? नाही जमणार ना.
तुमच्याकडे खूप पैसा आहे असं म्हणून अतिशय भव्य असा मोठा महाल बांधला, पण किती मोठ्या रूममध्ये राहणार, किती मोठ्या खाटेवर झोपणार? तुम्ही घर कितीही मोठं बांधलं तरी त्या घराच्या एकाच खोलीत तुम्ही झोपणार. सर्व खोल्यांत तर झोपणार नाही ना? की झोपणार? दहा खोल्यांचं घर पाहिजे. काय करायचं? दहा खोल्यांचं घर बांधलं तरी देखील तुम्ही एका खोलीत राहणार आणि झोपणार देखील सहा फुटाच्या पलंगावरती. आणि जेव्हा खाणार एक वीत एवढं पोट भरेपर्यंत, आणि जेव्हा मरून जाणार तेव्हा सहा फुटाच्या कबरेमध्येच ठेवून देणार. एवढंच जीवन आहे ना? प्रिय भाऊ आणि बहिणींनो, सत्य जाणून घ्या. चांगलं निरोगी राहून, प्रेम करणाऱ्या कुटुंबासह जे आहे त्यामध्ये समाधानी राहून जर तुम्ही जीवन जगाल तर यापेक्षा दुसरं मोठं कोणतं सौभाग्य नाही. एकदा एक भिकारी कोपऱ्यामध्ये पडलेल्या एका डस्टबिनमध्ये जे अन्न टाकलेलं होतं ते काढून तो खात होता. तेव्हा रस्त्याच्या कडेला बसून जेवण करणाऱ्याने त्याला पाहिलं. मीच बेटर आहे, कमीत कमी फुटपाथवर तरी जेवण भेटत आहे. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आभार मानतो. फुटपाथवर बसून जेवण करणारा व्यक्ती कोणाला धन्यवाद देत आहे? डस्टबिनमधलं जेवण खाणाऱ्या व्यक्तीकडे पाहून फुटपाथवर बसून जेवण करणारा व्यक्ती आभार मानत आहे. फुटपाथवर जेवण करणाऱ्याकडे पाहून रेस्टॉरंटमध्ये जेवण करणाऱ्याने म्हटलं, मीच बेटर आहे, रेस्टॉरंटमध्ये बसून जेवण करत आहे. परमेश्वराने माझ्यावर खरंच कृपा केली आहे. एकदा एक व्यक्ती व्हीलचेअरवरून रस्त्यावरून चाललेला होता. रोडवर व्हीलचेअरने चाललेल्या त्या व्यक्तीने अँब्युलन्समध्ये एक पेशंट घेऊन चालले होते तेव्हा त्याने पाहिलं व म्हटलं, देवा तू महान आहेस, कमीत कमी मी व्हीलचेअरने चाललो आहे, माहिती नाही तो कोण असेल, त्याला अँब्युलन्समध्ये घेऊन जात आहेत, माझ्यावर कृपा केलीस, आभार मानतो. अँब्युलन्समध्ये जो गेला तो हॉस्पिटलला ॲडमिट झाला. तेव्हा शेजारच्या व्यक्तीला उचलून घेऊन चालले होते. कशासाठी? तो मरून गेला. हॉस्पिटलमध्ये जो शेजारच्या बेडवर होता तो व्यक्ती बोलू लागला, आभार मानतो, कमीत कमी मी तर जिवंत आहे. तुमच्या काय लक्षात येत आहे? आजार झाला तरी ज्याला आजार झाला तो बोलत आहे, आभार मानतो, मी तर जिवंत आहे, हा मरून गेला. अँब्युलन्समध्ये चाललेल्या व्यक्तीकडे पाहून व्हीलचेअरवाला काय म्हणाला? मी कमीत कमी व्हीलचेअरवर आहे, अँब्युलन्समध्ये गेलो नाही. रेस्टॉरंटमध्ये जेवणाऱ्याने कोणाकडे पाहिलं? फुटपाथवर जेवण करणाऱ्या व्यक्तीकडे पाहून, देवा धन्यवाद, कमीत कमी मी रेस्टॉरंटमध्ये जेवत आहे. व जो फुटपाथवर जेवत होता त्याने डस्टबिनमधील जेवण करणाऱ्या व्यक्तीकडे पाहून आभार मानतो, देवा कमीत कमी रस्त्याच्या कडेला बसून खात आहे. आपण आपल्या जीवनामध्ये जेव्हा आपल्यापेक्षा गरीब स्थितीत असणाऱ्यांकडे पाहतो, जेव्हा निर्धन स्थितीमध्ये असणाऱ्या लोकांकडे पाहून आपली तुलना करतो, तेव्हा आपण आभारी राहून जीवन जगतो. पण आमच्यापेक्षाही अधिक चांगल्या स्थितीमध्ये आणि उच्च स्थितीमध्ये असणाऱ्या लोकांकडे पाहून जेव्हा आपण तुलना करतो तेव्हा वाईट अभिलाषांच्या व लोभांच्या आहारी आम्ही जातो. मग दुष्ट कृत्य करण्यासाठी पुढे जातो आणि त्यांच्याशी तुलना करून आपलं जे आहे तेही गमावून बसतो. बायबल सांगतं, नीतिमानांचं अल्प धन उत्तम आहे. अधिक धन तुम्हाला संकटामध्ये घेऊन जाईल, विपत्ती घेऊन येईल, अडचणीत टाकेल, अपमानित करेल, हे विसरू नका. आपल्या जीवनामध्ये असले पाहिजे असे काही समाधान आहेत. ते समाधान कोणते आहे बायबलमध्ये लिहिलं आहे. पहिलं करिंथ अध्याय सात वचन वीस पहा. पाचारणाच्या प्रती समाधान. देवाने ज्या स्थितीमध्ये तुम्हाला पाचारण केलं आहे त्यामध्ये तुम्ही समाधानी राहा. सेवे कार्यामध्ये भाग घेत असताना देवाने जे सेवा कार्य तुम्हाला दिलं आहे त्यामध्ये तुम्ही समाधानी राहा. लूककृत शुभवर्तमान तिसरा अध्याय वचन चौदा पहा. या वचनाची शेवटची लाईन व्यवस्थित अंडरलाईन करा. तर आपल्या पगारात तर आपल्या पगारात तृप्त असा. कशामध्ये समाधानी राहायचं? जो पगार मिळत आहे त्यात समाधानी राहा. विनाकारण इतरांशी तुलना करत बसू नका. माझा पगार किती आहे? पंधरा हजारच आहे, पण त्याच्याकडे पाहिल्यावर मला फार दुःख होतं. का का बरं? अहो मी तर डिग्री केली आहे, तो तर टेन्थ क्लास फेल आहे, त्याला तीस हजार रुपये पगार मिळतो आणि मला पंधरा हजार मिळत आहे. हे पाहून मला त्याच्याने अतिशय दुःख होत आहे. का दुःख होत आहे? त्याच्याकडे पाहून मला दुःख होत आहे. जर पाहिलंच नाही तर पोट भरून जातं. लक्षात आलं? आम्ही आमच्या जीवनामध्ये अतृप्त जीवनाच्या अधीन कधी जातो तुम्हाला माहित आहे? जेव्हा आपण इतरांशी तुलना करतो. पुन्हा सांगत आहे प्रिय भाऊ आणि बहिणींनो, इतरांशी तुलना कधीही करू नका. जर तुलना करायचीच असेल तर तुमच्यापेक्षा दीन स्थितीमध्ये असणाऱ्यांशी तुलना करा. जे तुमच्यापेक्षा अधिक गरीब आहेत त्यांच्याशी तुलना करा. मी सांगितलं आहे ना, फुटपाथवर जेवण करणाऱ्यांनी कोणाशी तुलना केली? जो डस्टबिनमधून जेवण काढून खात होता त्याच्याशी तुलना करून त्याने देवाचे आभार मानले. जो हॉटेलमध्ये जेवण करत होता त्याने फुटपाथवर बसणाऱ्याशी तुलना करून देवाचे आभार मानले. मी जर फाईव्ह स्टार हॉटेलला गेलो असतो तर किती बरं झालं असतं, एसी मध्ये गेलो असतो तर बरं झालं असतं, हा विचार केला नाही. जो व्हीलचेअरने चालला होता तो काय पाहून समाधानी राहिला? जो अँब्युलन्सने चालला होता धोकादायक परिस्थितीमध्ये ज्याला घेऊन चालले होते त्याच्याकडे पाहून, परमेश्वरा व्हीलचेअरवर आहे, व्हीलचेअरने चाललो आहे, त्याला अँब्युलन्सने घेऊन चालले, माहिती नाही काय झालं, आभार मानतो. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला तो पेशंट तो कोणाकडे पाहून देवाचे आभार मानत होता? मला हा आजार का आणलास, मला हा रोग का होऊ दिला, असं म्हणून रडत बसला नाही. शेजारी असलेला जो पेशंट मरण पावला, जेव्हा त्याला घेऊन चालले होते, दोन्ही हात जोडून आभार मानतो, परमेश्वरा आतापर्यंत तू मला जिवंत ठेवलंस, आतापर्यंत जगण्याची कृपा दिलीस, मी अजूनही जिवंत आहे, आभार मानतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्यापेक्षा उच्च स्थितीत असणाऱ्यांशी तुलना जर केली तर तुम्ही कायम रडत राहणार, तुम्ही कायमच हताश होऊन जाणार, निराशेमध्ये तुम्ही असणार. दुसऱ्यांशी तुलना करून तुमच्याकडे काहीही असलं तुम्हाला उपभोग घेता येणार नाही. प्रियांनो, एक दिवस एक महिला आपल्या घरात काम करत होती. पती कामावर गेला, शेजारची बाई घरात आली. अहो वहिनी, माझ्या पतीने टीव्ही विकत आणला, चला पहा ना, असं बोलून तिला आपल्या घरी नेलं आणि तिला टीव्ही दाखवला. ही स्त्री अतिशय जळफळू लागली. माझ्या पतीला येऊ द्या, मी दाखवते. पती आला. तो आल्यावर ही तोंड फुगून बसली होती. काय झालं विचारलं तर, तुम्ही काय कराल मला माहिती नाही, ऑफिसवरून येता येता उद्या टीव्ही आणा. अगं पण आता अचानक टीव्ही कोठून आणणार, कसा आणणार, मला ते काहीही माहिती नाही. त्या शेजारच्यांना पहा, त्यांची पत्नी घरात एकटी असते म्हणून त्यांनी तिच्यासाठी घरात टीव्ही आणला. याने उधारी करून एक टीव्ही खरेदी केला. आता समोरचीने तिला बोलावलं, वहिनी जरा माझ्या घरी या ना. कशासाठी विचारलं तर माझ्या पतीने फ्रीज खरेदी केला आहे असं बोलल्यावर ही पुन्हा तोंड उतरून रुसून बसली. आता पती टीव्ही घेऊन आला. अगं मी आलो आहे, टीव्ही आणला. अशा प्रकारे आणला, टीव्ही आणला म्हणून त्याने टीव्ही उतरवला. ही मात्र तोंड फुगवून बसली होती. हे काय आहे, तोंड फुगवून बसलीस, टीव्ही आण म्हटल्यावर टीव्ही आणला, कुणाला पाहिजे टीव्ही? फ्रीज कुठे आहे? हे काय आता फ्रीजचं नवीन, ते पहा समोरच्यांनी फ्रीज घेतला आहे. साधा फ्रीज नाहीये, खूप मोठा फ्रीज आहे, तुम्ही डबल डोरचा फ्रीज आणा. आता काय करावं समजत नव्हतं. काही स्कीम असतात ना, त्या स्कीम घेऊन दुसऱ्या दिवशी हा फ्रीज घेऊन आला प्रियांनो. आता परत शेजारची वहिनी घरी येता का, माझ्या पतीने मला बसून टीव्ही पाहण्यासाठी घरामध्ये सुंदर सोफा आणला आहे, पाहणा किती चांगला सोफा आणला आहे, आरामात बसून टीव्ही पाहू शकतो असं म्हणून सोफा दाखवला. त्याने टीव्ही आणला, फ्रीज आणला. घरी येऊन पाहिलं तर ही रुसूनच बसलेली होती. अगं आता काय झालं, मी टीव्ही कशी पाहणार, खाली बसून पाहायचं का, सोफा कुठे आहे? आता तुझं पुन्हा सोफा पाहिजे का, सोफा आणणार की नाही? तो पती संध्याकाळी घरी आला पण त्याने सोफा आणला नाही प्रियानो. तेव्हा ती पतीशी खूप भांडली. तेव्हा काठी उचलून पतीने तिला बदडलं. तुमचा हात तुटो, तुमचा पाय तुटो, मला का मारलं? तेव्हा पती काय म्हणाला माहितीये, मी येत असताना त्या कोपऱ्यातल्या घरातला माणूस त्याच्या बायकोला खूप मारत होता, यामुळे मी तुला मारत आहे. शेजारच्यांनी टीव्ही घेतला, यामुळे तू मला टीव्ही आणायला सांगितलं. समोरच्यांनी फ्रीज खरेदी केला, तू मला फ्रीज आणायला सांगितलास. त्यांनी सोफा खरेदी केला, यामुळे तू सोफा पाहिजे म्हटलीस. तिकडे आता तो त्याच्या बायकोला मारत आहे, यामुळे मीही तुला मारणार आहे. आणि त्याने त्याच्या पत्नीला सोडलं आहे, मी तुला सोडून देतो, म्हणजे दरिद्री जाईल. प्रियांनो, एक कुटुंब जे अतिशय आनंदात असतं, का एका कुटुंबामध्ये अशी अशांती येते? अभिलाषांमुळे. बायबल आपल्याला सांगतं, मन इकडे तिकडे धावू देण्यापेक्षा तुझ्या दृष्टीसमोर असलेल्या गोष्टीमध्ये सुख मानणे हे बरे. हाही व्यर्थ व वायफळ उद्योग आहे. आज आमच्यात अनेकांचं मन स्थिर नाहीये, चंचल असं ते झालेलं आहे. यांचं घर, त्यांचं घर, यांची वस्तू, त्यांची वस्तू, जसं त्यांच्याकडे आहे मलाही पाहिजे. नाही प्रियांनो, तुमच्याकडे जे आहे ते बस आहे.
तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये जर तुम्ही समाधानी राहत नाही तर ज्याची अपेक्षा तुम्ही करता त्यानेही तुम्ही आनंदी व्हाल हे शक्य नाहीये. माझं बोलणं तुम्हाला समजत आहे का? समजलं का? आज तुमच्याकडे जे काहीही आहे त्यामध्ये जर तुम्ही समाधानी राहिले नाही तर ज्याची अपेक्षा तुम्ही करत आहात ते तुम्हाला प्राप्त झालं तरीही त्यातून तुम्हाला समाधान राहणार नाही. का माहीत आहे? समाधान हे परमेश्वराकडून देण्यात आलेलं एक महान असं कृपादान आहे. जे तृप्त नाही त्यांना कितीही दिलं तरी ते मागत राहणार, रडतच राहणार. आज मी विचारत आहे, आपल्यातील किती लोकांना समाधान आहे, तृप्त असं जीवन त्यांचं आहे, माझ्यासाठी पुरेसं आहे, एवढं मला बस आहे, जे आहे ते पुष्कळ आहे असं बोलणारे, जे काही त्यांच्याकडे आहे त्यामध्येच समाधानी राहणारे आपल्यामध्ये किती लोक आहेत? बायबलमध्ये इस्रायल लोकांनी अतिशय लोभ धरला, खूप गोष्टींचा लोभ धरला. चला आपण ते वचन पाहूया. पहा स्तोत्रसंहिता एकशे सहा चौदा आणि पंधरावे वचन. रानात त्यांची वासना अनावर झाली. आपल्यात काही लोक अतिशय वासना बाळगत आहेत. आपली परिस्थिती काय, स्थिती काय हे विसरून जाऊन, आपलं कुटुंब विसरून जाऊन, आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत हे सर्व विसरून, यांच्याकडे त्यांच्याकडे पाहून लोभ बाळगून ते अतिशय वासना धरत आहेत. तुम्ही तुमची परिस्थिती विसरता, तुमची दशा विसरता, तुमचा पगार किती तो विसरता, कोणत्या कुटुंबात तुम्ही जन्मले ते तुम्ही विसरता आणि यांच्याशी त्यांच्याशी तुलना करून, पतीसोबत पत्नीसोबत भांडण करून हे पाहिजे ते पाहिजे म्हणून तुम्हाला काय मिळणार आहे, हे खरेदी करा, ते विकत घ्या, असं असलं पाहिजे, तसं असलं पाहिजे, असं बोलून तुम्ही तुमची परिस्थिती विसरून जर अधिक लालसा कराल तर तुमच्या जीवनामध्ये जे शिल्लक राहील ते केवळ निराशा आणि व्याकुळपणच राहील. केवळ अतृप्त अशी दुर्भाग्यपूर्ण स्थिती शिल्लक राहील हे विसरू नका. रानामध्ये त्यांची वासना अतिशय अनावर झाली. ओसाड प्रदेशात त्यांनी देवाची परीक्षा पाहिली. जेथे काही नव्हतं तेथे देव त्यांना मान्ना पुरवत होता. जेथे काही नव्हतं तेथे खडकामधून पाणी काढून देव त्यांची तहान भागवत होता. जेथे अंधार होता देवाने अग्नीच्या स्तंभाप्रमाणे बनून, अग्निस्तंभ होऊन त्यांना त्याने मार्ग दाखवला. मेघस्तंभ बनून त्याने त्यांना सावली दिली. ओसाड प्रदेशातून जेव्हा तो त्यांना घेऊन जाऊ लागला, त्यांना काय आठवण झाली? काकडीची आठवण झाली, खरबुजे आठवू लागली, मांसाची आठवण झाली. यांच्याकडे त्यांच्याकडे पाहून मांसाची अपेक्षा बाळगून त्यांनी देवाची परीक्षा पाहिली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देवाने तुम्हाला जे दिलं आहे त्यामध्ये समाधानाने जगा. छोटीशी नोकरी मिळाली आहे का? त्या छोट्याशा नोकरीमध्ये पगार थोडा आहे का? त्या थोड्या पगारात तृप्त राहून तुम्ही जगा.
सैनिकांनो, जो पगार तुम्हाला मिळत आहे तेवढ्यामध्ये तुम्ही तृप्त असा. जर तुम्ही असं न करता वासना बाळगून तुमचं मन आणि तुमचे पाय स्थिर न राहता भटकत राहतील तर परमेश्वर बोलत आहे, रानात त्यांची वासना अनावर झाली, ओसाड प्रदेशात त्यांनी देवाची परीक्षा पाहिली, तेव्हा त्याने त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना दिले. तुम्हाला मांस पाहिजे, मांस पाहिजे आहे का? मांस पाहिजे, मांस पाहिजे. स्वर्गदूतांचं अन्न असणारा जो मान्ना होता, परमेश्वराने त्यांना तो दिल्यावर तो त्यांना चांगला वाटला नाही. प्रियांनो, हे काय कायम मान्ना, कायम मान्ना, नेहमीच मान्ना. आम्हाला मांस आठवत आहे, आम्हाला मांस पाहिजे, मांस पाहिजे आहे. हेच लोक एकेकाळी जेव्हा मिस्रात गुलामगिरीमध्ये होते, खाण्यास भाकर नव्हती. एक वेळ खायचे, दुसऱ्या वेळेत ते उपाशी असायचे. दुर्भाग्यपूर्ण परिस्थितीमध्ये ते होते. दोन वेळचं अन्न न मिळणाऱ्या दुर्भाग्यपूर्ण स्थितीत, दीन आणि दयनीय अवस्थेमध्ये, गुलामगिरीच्या परिस्थितीत जेव्हा आक्रोश करून रडू लागले, तेव्हा देवाने दया करून त्यांना सोडविण्याकरिता मोशेला पाठवल्यावर व स्वर्गदूतांचं अन्न त्यांना पुरवून त्यांचं पोषण केल्यावर ते काय म्हणू लागले? आम्हाला मांस पाहिजे. कायम हा मान्ना कोण खाणार आहे? आम्हाला मांस पाहिजे, मांस पाहिजे. आम्हाला आमचे दिवस आठवत आहेत. मिस्रामध्ये होतो ते दिवस आम्हाला आठवत आहेत. तिथे आम्हाला पोटभर अन्न मिळत होतं, पोटभर आम्ही खात होतो, पोटभर आम्ही खात होतो. काय खरंच यांना पोटभर अन्न मिळत होतं? जेवण तरी मिळत होतं. प्रिय बहिणींनो, मी तुमचा एक भाऊ या नात्याने एक गोष्ट विचारतो, काही वाटून घेऊ नका. लग्नाच्या अगोदर आपल्याकडे कपड्याच्या जोड्या किती होत्या? एकदा विचार करा. लग्नाच्या अगोदर आपल्याकडे किती साड्या होत्या? आमचे वडील प्रत्येक ख्रिसमसला, प्रत्येक ईस्टरला, गुड फ्रायडेला पैठणी साडी घेऊ शकले का? नाही घेऊ शकले. वडिलांवर रागावले का? कधीच रागावले नसाल. माझे वडील किती लोकांसाठी खरेदी करणार? हो, तुम्हाला मोपेड खरेदी करून दिली? सर्वांच्या बाबतीत नाही, काही जणी. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या? तुमची कॉलेज फी भरू शकले? बरेचसे प्रयत्न केले, कितीतरी कष्ट घेतले. तुमचे वडील घर खरेदी करून देऊ शकले का? कार घेऊन दिली का? एकदा विचार करा. लग्न होण्या अगोदर तुम्ही माझे वडील कुठून आणणार हो? ते कसे आणतील? काबाड कष्ट करणारे माझ्यासाठी स्कूटी कसे घेतील? घर कसं विकत घेतील? माझ्यासाठी महागड्या साड्या, सोनं कसे खरेदी करतील? हा विचार करून खूप ॲडजस्टमेंट केली ना? तुम्ही खूप चांगल्या होत्या ना? मग लग्न झाल्यानंतर आता तुम्ही ॲडजस्ट का करू शकत नाही?
एकदा विचार करा, लग्ना अगोदर सर्व गोष्टी समजून घेत होत्या ना, मग लग्न झाल्यावर पतीचं वेतन किती आहे ते समजून घेऊन माझ्या पतीला एवढा पगार आहे, तो एवढ्या सर्व गोष्टी कुठून आणेल? मेहनत करून ते कुटुंब चालवत आहेत, तीन मुलांचं शिक्षण करायचं आहे, त्यांची फीज भरायची आहे. एकेकाळी जसं वडिलांना समजून घेतलं तसं पतीला का समजून घेत नाही? तेही तीन मुलांचे वडील आहेत ना, ते कोठून घेऊन येतील? एवढ्या लोकांची जबाबदारी कसे उचलतील? आपल्या पतीचा पगार किती आहे, मिळकत किती आहे? वडिलांना समजून घेत राहिले, वडिलांशी एकही दिवस भांडले नाही, समजून घेतलं. आज लग्न झाल्यावर तुमचे पती एक दोन मुलांचे वडील झाले, आता ते वडील झाल्यानंतर त्यांना समजून घेत नाही, त्यांना आधार देत नाही, हिंमत देत नाही, माहिती नाही यांच्याकडे त्यांच्याकडे पाहून असं बोलतात की बिनकामाच्याशी लग्न का केलं? तो जर बिनकामाचा आहे तर कुठल्या दुसऱ्या चांगल्या व्यक्तीशी करायचं ना, एखाद्या राजाशी लग्न करायला पाहिजे ना. मग तुम्ही जर राणी आहात तर मग तुम्ही राजाशी लग्न केलं पाहिजे. तुमची जी स्थिती होती त्याप्रमाणे तुमच्या तुलनेचा मिळाला, पण आज त्या पतीशी लग्न झाल्यानंतर झगडून काय उपयोग? मुलांसमोर भांडण करून काय उपयोग? एकदा जरा विचार करा. तुम्ही जे आपल्या आई-वडिलांना समजून घेऊन तुम्ही समजून घेत राहिल्या, आज तुम्ही आई झालात, आज तुमचे पती मुलांचा बाप झालेला आहे. त्या बापाकडे पाहून जर तुम्ही समजदारी दाखवाल तर तुमचं घर स्वर्गाप्रमाणे तयार होईल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, समजून घेण्याचा प्रयत्न करा, ॲडजस्ट करा, तुमचं कुटुंब स्वर्गाप्रमाणे घडल्या जाईल. प्रार्थना करूया. महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, अतिशय उत्तम असा संदेश तू आज आम्हाला दिला. प्रभू, तुझे आभार मानतो, स्तुती आणि धन्यवाद देतो. जे आमच्याकडे आहे त्यामध्ये समाधानी राहावं यासाठी सहाय्य कर. मिळणाऱ्या पगारात तृप्त असावं, पोटभर अन्न मिळतं त्यावर देवा तृप्त राहण्यास तू आमचं सहाय्य कर. देवा, धार्मिकता आणि खरेपणाने जगणाऱ्या लोकांना तू म्हटलं मी त्यांना तृप्त करेल. देवा, ते समाधान तू आम्हाला दे. लग्नापूर्वी परमेश्वर देवा ज्या प्रकारे ॲडजस्टमेंट केली, लग्न झाल्यावर कदाचित पत्नी असेल किंवा पती असेल, समजून घेण्याची कृपा तू त्यांना दे. समजून घेऊन पुढे जाणारं मन तू त्यांना दे व त्याद्वारे कुटुंबामध्ये प्रेम, प्रीती, आपुलकी व भरपूर अशी आत्मिकता तू दे. परमेश्वरा, आज देवा समाधानासाठी आम्ही प्रार्थना करत आहोत, तू आम्हाला तृप्त कर. येथून पुढे आमच्या जीवनात कोणतीही तक्रार असू नये. हे नाहीये, ते नाहीये, आमच्याकडे असं नाही तसं नाही, असे कोणतेही शब्द आम्ही मुखामधून काढता कामा नये. जे आहे त्यामध्ये समाधानी राहण्याची कृपा तू दे. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन.